दुसऱ्या आईची आणि त्या दत्तक मुलाची. पण जो GR आहे 1994, 95चा जो GR आहे,
यस मैडम, आज शाम में आपके यहाँ
तरी एकच आईची दुसऱ्याची गरज नाही, आणि तो दत्तक आहे तो 98चा आहे, तो पण आपल्या नंतरचा आहे.
ओके.
काय मागणी आहे, कशासाठी निवेदन?
14 तारखेला विशालगड येथे विशालगड अतिक्रमण मोहीम अशी तिथे काही स्थानिक पुढाऱ्यांनी वगैरे अशी एक मोहीम आखली होती. त्या मोहिमेअंतर्गत विशालगडापासून पायथ्याशी 4 किलोमीटर असणाऱ्या गावामध्ये तिथं छोट्या छोट्या ज्या वस्ती आहेत, खास करून एक गजापूर म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये तिथे जे राहणारे मुस्लिम समाजातील अल्पसंख्याक ज्या समुदाय आहे, त्यांची घरं आहेत, त्यांची दुकानं आहेत, त्यांचं तिथं व्यवसाय आहे, त्यांचे धार्मिक स्थळ आहे, त्या सर्व ह्याच्यावर तिथे काही समाजकंटकांनी, जातीवादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन त्यांना लहान मुलांना, स्त्रियांना, वृद्धांना जबर अशी मारहाण केलेली आहे. त्यांचे दुकानं फोडलेली आहेत, त्यांची घरं जाळलेली आहेत आणि एक तासभर तिथं एक असा दहशतवादी असं कृत्य लोकांचं चालू होतं. लोक वरडत होते, पळत होते आणि नंतर पोलीस आल्यानंतर ते घटना थोडीशी कंट्रोल झालेली आहे. आणि अशा घटना त्या भागामध्ये नेहमी घडत आहेत. त्या घटनांचा आम्ही आज तीव्र निषेध केलेला आहे व माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही आज कलेक्टरमार्फत एक निवेदन दिलेलं आहे की त्या भागातील अल्पसंख्याक समाज, त्यांची धार्मिक स्थळे, त्यांना नेहमी नेहमी हे दहशतवादी जे धार्मिक संघटनांचे लोक आहेत, जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांना प्रोत्साहित करणारे लोक आहेत, यांच्यावर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई व्हावी आणि तेथील जे भयभीत समाज आहे त्यांना शासनातर्फे संरक्षण देण्यात यावे. जे कालच्या घटनेमध्ये ज्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे त्यांचे नुकसान भरपाई शासनामार्फत देण्यात यावी व भविष्यात अशा गोष्टी या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर साहेबांचा महाराष्ट्र आपण म्हणतो, अशा राज्यामध्ये, शांततेच्या राज्यामध्ये असं अल्पसंख्याकाला टार्गेट करून अशा घटना भविष्यात होऊ नये त्याची खबरदारी स्वतः मुख्यमंत्र्यांनी घ्यावी असे आम्ही निवेदन आज दिलेलं आहे.